नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Study with R S या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत वाक्प्रचारांचा अर्थ व त्यांचा वाक्यात उपयोग. नंबर एक, सामील करणे. अर्थ सहभागी करणे. वाक्य: गुरुजींनी लंगडी संघात रवीनाला सामील केले. नंबर दोन, हुज्जत घालणे. अर्थ वाद घालणे. वाक्य: सोहम लहान लहान गोष्टींवरून मित्रांशी हुज्जत घालतो. नंबर तीन, पर्वा न करणे. अर्थ चिंता न करणे. वाक्य: खेळताना मार लागला तरी मुले पर्वा करीत नाहीत. नंबर चार, मुग्ध होणे. अर्थ गुंग होणे. वाक्य: पाहुण्यांचे भाषण ऐकून रोहित मुग्ध झाला. नंबर पाच, निरोप घेणे. अर्थ निघून जाणे. वाक्य: सकाळी आलेल्या पाहुण्यांनी संध्याकाळी आमचा निरोप घेतला. नंबर सहा, रवाना करणे. अर्थ पाठवणे. वाक्य, रमाबाईंनी आपल्या मुलीला सासरी रवाना केले. नंबर सात, वाया जाणे. अर्थ फुकट जाणे. वाक्य, गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे कष्ट वाया गेले. नंबर आठ, मोडून पडणे. अर्थ कोलमडून जाणे. वाक्य, जमीनदारांचा जुनाट वाटा वादळात मोडून पडला. नंबर नऊ, झडप घाल. अर्थ पकडण्यासाठी उडी घेणे. वाक्य, वाघाने हरणावर झडप घातली. नंबर दहा, नाव कमावणे. अर्थ प्रसिद्ध पावणे. वाक्य, निबंध स्पर्धेत पहिले पारितोषिक पटकावून मनालीने. नंबर अकरा, खंत करणे. अर्थ काळजी करणे. वाक्य, बाहेरगावी शिकायला गेलेल्या सुनीताची आई खंत करते. नंबर बारा, उगम होणे. अर्थ सुरुवात होणे. वाक्य, त्र्यंबकेश्वरला गोदावरी नदीचा उगम होतो. नंबर तेरा, कमी लेखणे. अर्थ कमी महत्त्व देणे. वाक्य, काही सुशिक्षित लोक इतरांना कमी लेखतात. नंबर चौदा, काबाडकष्ट करणे. अर्थ खूप मेहनत करणे. वाक्य, शेतकरी दिवसभर शेतात काबाडकष्ट करतात. नंबर पंधरा, दंड भोगणे. अर्थ शिक्षा भोगणे. वाक्य, गुन्हेगारांना दंड भोगावा लागतो. नंबर सोळा, झिम्मड उडणे. अर्थ गर्दी उसळणे. वाक्य, जत्रा पाहायला गावकऱ्यांची झिम्मड उडाली. नंबर सतरा, तडाखा देणे. अर्थ मार देणे. वाक्य, पोलिसांनी चोराला चांगलाच तडाखा दिला. नंबर अठरा, नियम पाळणे. अर्थ अटी सांभाळणे. वाक्य, विद्यार्थ्यांनी शाळेचे नियम पाळावेत. नंबर एकोणावीस, नियंत्रण ठेवणे. अर्थ ताबा असणे. वाक्य, खाताना आपल्या जिभेवर नेहमी नियंत्रण ठेवावे. नंबर वीस, सामसूम होणे. अर्थ शांतता पसरणे. वाक्य, रात्र होताच गावात सर्वत्र सामसूम झाली.